Hello, welcome to my channel me ani aai. तर मी पुण्यातच आहे. पुण्यात म्हणजे मुलीकडे आहे. आणि मी हे जे ज्यांचं घर साफसफाई करते आहे ते म्हणजे दुसरे कोणी नाही, आमच्या नागपूरचेच एक नातेवाईक होते. त्यांच्या मुलीला इथे दिलेलं होतं. तिचे मिस्टर वारले आणि तिचे मिस्टर वारायला जवळजवळ 7-8 वर्ष झाले होते. त्याच्यामुळे तिला प्रॉब्लेम झालेलं होतं आणि ती डोक्याने थोडीशी वीक झालेली होती, कारण तिला मुलं बाळं नाही आहे. सावत्र घरी दिलेलं होतं. सावत्र मुलगा होता, तो मुलगा पण त्यांच्याकडे काही लक्ष द्यायचा नाही. तर त्यांच्याकडे मी आलेली होती 4-5 दिवसापूर्वी. तर त्यांनी मला सांगितलं होतं की नागपूरला तुम्ही जाऊ नका, तुम्ही इथेच थांबा, कारण मला तुमची गरज आहे. तर मग मी त्यांच्याकडे थांबली, थोडा वेळ बसली. मी, मुलगी, जावई आणि मयूर असे आम्ही चौघेजणं आलेलो होतो. आणि आल्यानंतर तेव्हा त्यांच्या घरची कंडिशन बघितली तर त्यांची आई पण त्यांच्या सोबतीला आहे. पण ज्यांचं लग्न झालेलं होतं तिचं लग्न फार जास्त वयात झालेलं होतं, जवळजवळ 40 वर्षाच्या वयामध्ये जवळजवळ झालेलं होतं. आणि आमचं 30 वर्षापासून माझं तिचं काही भेटही नव्हती. माझ्या लग्नाला 30 वर्ष झाली आणि तिच्या लग्नाला जवळजवळ 22-24 वर्ष झाले. आणि तिचे मिस्टर 2000 6-7 वर्ष झाले आहे वारायला. त्याच्यानंतर मी पहिल्यांदा भेटली, कारण तिनेच फेसबुकवरून माझी ओळख काढली आणि मला तिने कॉल केला, मेसेज केला आधी आणि मेसेज केल्यानंतर मग कॉल केला. कॉल केल्यानंतर मी आली भेटायला. तर त्यांच्याकडे त्यांची आई पण होती. आईचं वय 85 वर्ष आहे आणि ती खूप म्हातारी आहे, चालता वगैरे येत नाही, पायाचे वगैरे ऑपरेशन झाले आहे त्यांचे. आणि मी त्यांच्या घरी त्यांच्या भेटीला आले तर त्यांच्या घराची परिस्थिती बघितली, मला खूप वाईट वाटलं. त्यांच्याकडे रामाच्या मूर्त्या आहेत 1-1 फुटाच्या आणि त्यांनी मला आवर्जून त्या मूर्त्याला सजवण्यासाठी आणि मूर्त्यांची सजावट करून त्याचं अभिषेक करणार होती, कारण आपल्या <clears throat> अयोध्येला राम विराजमान झाले होते, त्याच्यामुळे त्यांना खूप हौस होती 56 भोग लावायची. तर ते म्हणाले मी 56 भोग लावणार आहे, माझ्याच्याने होत नाही एवढं करायला, तर तुम्ही माझी हेल्प करू लागा म्हणून. तर मी हेल्प करायला आलेली होती. पण त्यांच्या घरामध्ये खूप असं कचकच भरलेलं होतं आणि धुळाजलेले भांडे, धुळाजलेली रूम असं सगळं होतं. कोणी त्यांच्याकडे लक्ष देणारं नव्हतं. तर मग मी म्हटलं दे मी सारवून देते. आणि मी मग माझ्याच पैशाने पेंट आणला आणि ते त्यांचं किचन सारवून दिलं. आता त्यांचे भांडे वगैरे स्वच्छ करून देत आहे, मी घासून देत आहे. त्यानंतर त्यांची रॅक वगैरे घासून दिली मी, कारण अन्नामध्ये सगळे जाळके जुळके पडले असते आणि मला ते आवडत नाही. आणि एक मदत म्हणून करते आहे, कारण लेबर ताबडतोब काही मिळाला नसता. तसे नवरात्राचे घट त्यांच्याकडे बसतात आणि त्यांना हौस वाटते, ती देवाचं खूप करते आणि देवाने तिचं चांगलंच केलं, काही वाईट नाही केलं.
पैसा आहे, पण वेळेवर व्यक्ती पण तर राहायला पाहिजे ना कोणी मदत करायला. म्हणून तिला लेबर लवकर मिळालं नाही. तर तिने वरचं एक रूम फक्त लेबरच्या हाताने साफ करून घेतलं, कारण सामान ठेवायला वगैरे खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे तिच्याच्याने ते काही जमलं नाही आणि तिला कमरेचा खूप त्रास आहे, मायग्रेनचा पण तिला त्रास होता. ती नवरा मेल्यानंतर कशी तशी समोर आली आणि आता ती थोडी बरी आहे, पण तिला वागता वगैरे येत नाही जास्त प्रमाणामध्ये, चालफिल करू शकते. तर ती मला बोलली माझी मदत कर, पण तिने सारवण सुरवण मला सांगितलेलं नव्हतं, तरी मला चांगलं नाही वाटलं. तर मी म्हटलं तसंही मी रिकामी आहे, दे मी करू लागते तुला. तर मी खराडीपासून आलेली आहे, शरबत चौक कॅम्पजवळ. हां, आणि मी तिथे थोडंसं हेल्प करू लागली, मयूर पण हेल्प करू लागला. सगळं किचन स्वच्छ करून दिलं त्यांचं आणि त्यांनाही खूप आनंद झाला. मला बोलले की अजून 17 तारखेपर्यंत थांब, मग 17 तारखेला जेवण आहे त्यांच्याकडे 50-60 लोकांचं आणि ते जेवण मग ते देतील आणि त्यानंतर तू जा म्हणून. तर मला पण असं वाटलं की ठीक आहे, थांबून जायला पाहिजे अशा वेळेला.
हो गया
तर मी थांबून गेले, कारण घरगुती जीवन तर आपण नेहमीच जगत असतो.
पूरा ऊपर से कोंटे से ले बेटा, एक एक।
मी माझ्या घरी तर खरंच सांगते पेंट वगैरे करत नाही, कारण मी लेबरच लावते आणि माझं घर सुटसुटीत आहे, त्याच्यामुळे मला त्रास होत नाही तेवढा सामान सुमान लावायला.
हाँ तो ऊपर का छोटा है बोली ना, वो जो खाने खाने है ऊपर का एक बार का, उसको एक बार का अच्छे से ले ले, टेंशन खत्म हो जाता वो, फिर बार बार नहीं लेना पड़ता, डबल हाथ भी हो जाता.
पण यांचं घर रेल्वेच्या डब्यासारखंच आहे. खरं ठीक आहे, जेही आहे ते पुण्यासारख्या सिटीमध्ये स्वतःचं असणं खूप महत्त्वाचं आहे.
देख इधर उधर मत उड़ाना बेटा, अपने कुछ करना पड़ता वो साफ करना. हाँ फिर तो एक ये क्या
तिला एका जुन्या घरचं भाडं मिळते, त्याच्यावरती आपली जीवन उपयोग चालवते. आणि अशा वेळेला मला चांगलं वाटलं की चला आपण लोकं पैशाने मदत करू शकता, आपण पैशाने पण मदत करू शकतो आणि असं कोणाची हेल्प म्हणून पण करू शकतो.
वो फिर ओवर धोबर दिखता, फिर घर का पसारा दिखता और करने जाओ तो एक होता ही. ले बाबा डावे हाथ से करना. हाँ ऐसा
तर माझ्या मनामध्ये असं वाटलं करायला पाहिजे म्हणून मी हेल्प करते आहे, बाकी काही नाही आहे.
ये ले बेटा, डावे हाथ से पहले ये कर ले, सीधा मारना कभी भी,
विना मोबदल्याची मला गरजही पडत नाही, पण चांगलं वाटलं मला करून.
ओबड़ खबड़ नहीं करना, सीधा करना. हाँ पोछ धीरे. हाँ और एक पोछ
तर बघा मयूर पण लागलेला आहे, चाईल्ड लेबर.
पूरा आजू बाजू में पट्टी में नहीं लगा रहा बेटा, देख कितना लगा रहा तू, उसको सीधा उतारना पहले लाइन.
<laughs> तो स्वतःच्या घरी एवढं करत नाही, पण आहे त्याला अंगण आहे करायची आणि करतो आहे, जसा तसंही करतो आहे.
देख हो गया, देख
जसं वाटलं आता हे जुन्या पद्धतीचं घर आहे, त्याच्यामुळे येथे कितीही करू तरी तेवढं चांगलं होणार नाही, पण माझ्या पद्धतीने मला जितकं करावंसं वाटलं तेवढं केलं.
काम आएंगे फूल सोना सजाएंगे
एक हात पेंटचा मी मारला, मग त्याच्यानंतर माझा हात वरती पुरत नव्हता तर मयूरला टेबलावर उभं केलं, कारण याआधी मलाही मायग्रेनचा प्रॉब्लेम झालेला होता आणि कमरेमध्ये पण त्रास होतो माझ्या. मग मयूरला म्हटलं मयूर थोडंसं सारवलं, तर त्याने ओबडधोबड कसंही सारवलं, पण झालं स्वच्छ एक प्रकारचं, नाहीपेक्षा तर ठीकच झालं.
ना धीरे,
आणि वेळेवर लेबर कुठून आणलं असतं, म्हणून आम्ही सगळे दोघांनी मिळून त्यांची हेल्प केली.
ट्यूबलाइट पे मत गिरा. हाँ पहले ऊपर से, हाँ ऐसा ले ले, हाँ ऐसा गुड.
खैर असो, आपल्याच्याने जे होते ते जिवंतपणे मदत करा कोणाची. मेल्यावर रडण्यासाठी तर भरपूर जमा होतात आणि मेल्यावरच माणसाची कदर केल्या जाते. पण मला एक माझं नेमकं असं असते की मला जिवंतपणेच कोणाची कदर करावीशी वाटते.
और मट्टी गिरती क्या वो ऊपर फर्श में रहती ना मट्टी.
मेल्यावरती अख्खी दुनिया कदर करायला तयार असते.
वाईट माणसालाही चांगलं बोलतात, त्याच्याही गुणाची स्तुती करतात. पण मला असं वाटते की माझ्याच्याने जेवढं होते तेवढे मी चांगले सत्कर्म करण्याचा प्रयत्न करत असते, बाकी काही नाही आहे.
हाँ, ऊपर का कोनटा रह गया देख. हाँ, वो टेढ़ा टेढ़ा, हाँ, वो वाला.
आणि तिला पण बरं वाटलं ह्या सगळ्या गोष्टीचं. शेवटी तिचं चित्र तुम्हाला दिसणारच आहे, तिची फोटो पण मी काढलेली आहे आणि तिलाही खूप बरं वाटलं.
हाँ, अब प्लेन एक हाथ मार ले, ब्रश गीला करके हो गया खत्म, क्योंकि यहाँ पे धब्बा दिख रहा.
आणि स्वच्छतेमध्ये राहणे कोणालाही चांगलं वाटते, पण नाहीच होत राहिलं शरीराने तर काय करणार आहे.
पेंट गिर रहा क्या? मट्टी, मट्टी ना.
नाईलाजाने ती बिचारी अशा याच्यात राहत होती.
हाँ, वो तेरे हाथ के पास से सीधा ले लेना, ऊपर से नीचे तक.
गलाटा तर भरपूर आहे तिच्याकडे, पण आता एवढं माझ्याच्याने सावरणं होणार नाही, तरी मला जितकं शक्य होईल तेवढं मी करू लागते आहे.
देख, ऊपर का कोनटा देख, काला दिख रहा है. हाँ हाँ, धब्बा दिख रहा वो. हाँ
मयूर करते आहे आता हे सारवण. आणि वरती आहे त्यांचे देवघर, राम लक्ष्मण सीता हनुमानजी असं त्यांचा राम दरबार आहे.
हाँ, वो वाला. हाँ, ऐसा देखना नहीं, टेबल पर से गिरेगा, स्टील का टेबल पर.
संगमरमरच्या मूर्त्या आहे आणि वडिलोपार्जित आहे त्यांच्याकडे, म्हणजे सासू सासऱ्यांच्या हातची आहे.
हाँ, वो मालूम है, मट्टी गिरती है. अपने भी वो घर, पुराने घर पे ना, ढाबे पर ऐसे गिरता था पहले.
तर ती करते, खूप आवडीने करते ती आणि खूप छान वाटते.
लेकिन आग पे जाता बाबू. आग खोल खोले.
ते पण सीन मी तुम्हाला दाखवणार आहे.
हाँ, मचलना नहीं आग को की, ठीक है.
मयूर कसा छोटा पडतो आहे ना, त्याला काही इतकं समजत नाही आहे, तरी ब्रश पकडला त्याने आणि मदत करू लागत आहे. हेच खूप आहे माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी पण खूप आहे. त्या बिचारी त्यांची आई ती इतकी म्हातारी आहे की त्यांच्या पायाचे ऑपरेशन झालेलं आहे, तिला धड उभंही नाही राहत आहे, जागेवर सुशी करते ती.
हाँ, चल हो गया. हाँ, एक हाथ ऐसा प्लेन मार ले, घस ले ब्रश को. इधर इधर इधर, हाँ हाँ, चल. हाँ, ऐसा देख, नीचे तक, बस जम गया जम गया जम गया.
तर मला पण चांगलं नाही वाटलं आणि बरं वाटते आहे असं कोणाची हेल्प करायला.
हाँ, जम गया. इधर का भी घस ले थोड़ा सा.
असो, मी माझं व्हिडिओ बनला पाहिजे या उद्देशाने नाही करत आहे, पण हां, लोकांना, चार लोकांना या सगळ्या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे की नाही आपणही कोणाची मदत करायला पाहिजे.
ये उजले हाथ का. हाँ, देखना देखना, रैक पर मत प्रेशर डाल ले.
कारण क्रिंज लोकांचे व्हिडिओ तर फार चालतात, क्रिंज लोकांच्या व्हिडिओला भरभरून व्ह्यूज मिळतात, पण एखाद्याची मदत करून जर व्ह्यूज मिळवतो आहे आपण तर ते काही चुकीचं नाही आहे.
हाँ, ऐसा सीधा मार के सीधा उधर उतार. ऐसा धब्बा नहीं दिख रहे बोला. अरे उतने दूर उधर मत जाना, अब अब आधे में आना.
म्हणून मी हा व्हिडिओ टाकते आहे सोशल मीडियावर. आणि मयूरचं पण तुम्हाला दाखवते की पहा, लहान वयामध्ये पोरांना जर काही चांगले गुण दिले तर पुढे चालून त्यांचीच आयुष्य चांगलं होईल. आपल्यासोबत आपलं दुःख सुख जाते, पण आपल्या पोरांसोबत आपण जे घडवतो त्यांना ते येतं आणि चार लोकांमध्ये त्यांना मिळून मिसळून राहायची सवय पण लागते.
चल हो गया. अब इधर हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया. नीचे उतार बस, नीचे नीचे उतार थोड़ा. हाँ, जम गया, हो गया मयूर, हो गया.
आणि हीच गोष्ट मला खूप आवडते. आणि मयूर ऐकून पण घेतो, इतर मुलांसारखा असं हट्टी नाही करत या बाबतीमध्ये.
बस बस बस, उधर मत जाए तू अभी, वो मेरा काम है. इलेक्ट्रिक की छेड़ी मत जाए मायो.
हां, त्याला मोबाईल बघण्याचा शौक आहे, मोबाईलमधला तो किडा आहे, पण तरी पण मी त्याला भरपूर दूर ठेवते मोबाईलपासून.
बस छोड़ दे, अभी इधर लेके आ जाना, इधर एक हाथ मार देना.
आता यांचं घर बघा, तुम्हाला धूळ वगैरे दिसतच असेल कशा पद्धतीने आहे.
हाँ, इधर टेबल बकेट भी लेना. हाँ, यहाँ तक हाथ पुरता बस, वहां तक पतड़ मतड़ नहीं करना.
तरी एवढं साफ करण्याचा प्रयत्न केला, जिथपर्यंत हात पुरते आहे ते तिथपर्यंत मयूर पण मारून देत आहे त्यांचं पेंट.
हाँ, वही उतना सा छोड़ना वो है ना.
आणि बरंही वाटते कोणाची हेल्प करायला.
हाँ हाँ, तो तब मार देंगे यहाँ से इतना, तो ये यहाँ से उतर जाता फिर, है ना.
कसं ना, जिंदगीमध्ये सुख दुःख येत राहतात आणि जो कोणी ज्याही व्यक्तीची, तो गरीब असो, अमीर असो, चांगला असो, वाईट असो, तर त्या व्यक्तीची जेव्हा हेल्प करते तर देवाजवळही नाव असतं.
अरे ब्रश कितना भरा है, अरे बाबा कम कर, कम कर, और कर, और पेंट कर, ऊपर से ऊपर से ऊपर से ऊपर से.
कसं आहे ना, सोशल मीडियावर लोकं थोडंसं करतात आणि हातभर करतात, हितभर छोटं थोडंसं करतात, क्षुल्लक करतात आणि खूप सारं सांगतात.
हाँ, बस बस बस, पूरा काची मत, नीचे से आधे से ज़्यादा लेना
माझं तसं काही नाही आहे. मला व्हिडिओ काढण्याचा मोटिवेट हेच होता की मयूरबद्दलची मला खूप आपुलकी वाटते की मयूरसारखे असे मुलं घडायला पाहिजे.
है ना.
त्याला जे संस्कार आहे त्याच्या पप्पाकडून तर मिळालेच त्याला, पण माझ्याकडूनही त्याला भरभरून संस्कार मिळतात.
हो गया ना, तो तूने पूरे ये कर दिया.
कारण मी त्याला नेहमीच शिकवत असते की मयूर, कोणाची पण मदत केली तर वाया जात नाही. तुला लोकं नाव नाही घेत, पण आपल्याला आपल्या जिथे अडचणी येतात तिथे देव आपल्या पाठीशी उभा राहतो आणि आपली अडचण दूर करतो.
वीडियो निकाल, ए वीडियो निकाल, मेरे को डॉलर मिलते ना इसके लिए, है ना मयूर? हाँ.
तर मयूरला पण माझा
कितने डॉलर हो गए? 150,
<laughs>
स्वभाव या गोष्टीसाठी पटतो.
101,
हा कधी कधी मुलगा
हाँ,
51.
आहे, मग तो चिडून जातो त्याला जास्त काम सांगितले की, आणि त्याला मोबाईल नाही बघू दिले की त्याच्याहून जास्त चिडतो तो.
अभी थोड़ा रुक जाओ, इसको मेरे को इतना सा मार लेते ना इसके हाथ से. ये हाँ, वो कोना और ये आधा कोना, फिर इधर का बाद में मारती.
पण असो, करून घेतो आहे. 10वीचा मुलगा आणि काय त्याला तेवढं समजणार
मौसी, आप बैठ जाओ तब तक, थोड़ा ब्रेक ले लो आप.
थोड़ा सा ब्रेक ले लो तुम भी.
आहे. आता मी नागपूरला जेव्हा जाईल तेव्हा त्याला MSCIT याच्यामध्ये टाकणार आहे, कम्प्युटर कोर्समध्ये, आणि त्याला पण शिक्षणाची खूप गरज आहे.
देखो गाइस, उसको ऑर्डर देना तो एक नंबर बनाता.
नहीं, मैं वैसे काम करने में एक्सपर्ट हूँ.
मदत तर करतो, सिंगल हड्डी आहे तो.
मेरे को अलाली मैं बैठे
आणि
एक स्वामीदास
बैठे
मुलीकडून म्हटलं म्हणजे हे
की पूड़ी भेज देना 1 किलो की.
देखो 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 सारे काम वाले लगाती.
जवळजवळ मला वाटते असेल तरी
पर भगवान बोलता है कि जिसके यहाँ गए उसके यहाँ का कर दो, भगवान बुद्धि देता अपने को, अपन कुछ नहीं है, जीरो है
8-10 किलोमीटरच्या वर आलेली आहे मी इथे दुसऱ्यांच्या घरी. आणि इथे माझ्या माहेरचे नातेवाईक आहे.
अपन, भिखारी. यश वीडियो निकाल, मैं ये हूँ ना यूट्यूबर.
माहेरचं पण खूप दूरचं नातं आहे, पण हां, आमच्या परिस्थितीवर त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला होता एकेकाळी.
हाँ, ब्लॉगर हूँ मैं, ब्लॉगर.
तर आम्ही पण त्यांची जाणीव ठेवतो. आज त्यांच्याजवळ वेळ आहे, पैसा असूनही त्यांना करता येत नाही, उचलठेव करता येत नाही. त्याच्यामुळे आपण जर कोणाची मदत करतोय तर हे कुठेही वाया जाणार नाही, हे मला समजतं.
मैंने पहले साफ करी. मैं मयूर अभी ऊपर का मयूर लंबू है, मयूर ऊपर का कर रहा अभी.
नाही नाव घेतलं तर आपण नाव घेण्यासाठी कोणाला जबरदस्ती करू शकत नाही.
देखो हमारे को पेंटिंग का काम मिला.
पण हां, हे ठीक आहे की तुम्ही चांगले कर्म करा, तुमची मुलंही चांगले कर्म करतील.
ए मयूर, वायर के पास नहीं आना बाबू, डब्बी के पास मत आ तू, मैं कर लूंगी डब्बी के पास का, तेरे बस बजट का रोग नहीं है वो.
नेहमी नेहमी आपण जर कुणाला आपली जाणीव करून दिली की नाही मी हे केलं, मी हे केलं, त्या करण्याला अर्थही राहत नाही.
देखो हमने कॉन्ट्रैक्ट लिए अभी. <laughs>
त्याच्यामुळे मला असं वाटते आहे की सगळ्यांचं चांगलं व्हावं,
हाँ
सही मार रहा हूँ तो
त्याच्यामागे आपलं चांगलं व्हावं.
हाँ, सही मार रहा, सही मार रहा, दिख रहा है मेरे को.
आणि देव आहे की सगळ्यांचं चांगलं करेल.
बस अब ऊपर ले एक हाथ, अब ऊपर ऊपर चढ़ना. हाँ ऐसा गुड.
आता तिच्या घराला कितीतरी वर्षापासून पोतिरा नाही लागला. जवळजवळ मला असं वाटते आहे की माझ्या हिशोबाने मी बोलून नाही दाखवलं त्यांना, 15 ते 18 वर्ष झाले आहे की त्या घराला पोतिरा नाही लागलेला आहे.
ये देखो ये देखो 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 देखो, हमारा घर की साफ सफाई हो रही है. अब तुम सोचोगे कि ये किसका घर है.
भिंती उखडून गेलेल्या आहे, जसं तसं ते लोकं राहत आहे. तर देवाचीच ही कल्पना आली असेल देवाच्या डोक्यात की नाही या व्यक्तीला पाठवावं, ही व्यक्ती करणारी असेल.
ये देखो, ये मेरे बर्तन घसने के है इधर में ही, दिख रहे हैं तुमको? देखो मैंने बर्तन निकाल के रखे.
नाही तर हजारों लोकं मिळतात, कोणाच्या घरी कोणी हजारोने येते.
ये हमारा पेंट है, ये हमारा पेंटर है, ये देखो ये पेंटर है.
आणि ही रॅक पण मी जागेवर फिक्स केली आहे
ये
कोई पेंटर नहीं
त्यांनी त्या
पेंटर को किसी को कांटेक्ट
है.
भांड्याची, तरी मी त्यातले सगळे भांडे काढले आणि ती रॅक पण तिथेच जागेवर घासून काढली.
देना होगा तो देना. <laughs> हाँ मैं धीरे कम ले कम ले कम ले कम ले कम ले, वैसा नहीं डाल के ले.
कसं आहे ना, मी करायला जाईन काही, ती रॅक उपडायला जाईल आणि पडली बाहेर आणि लागलीच नाही तर तिचं नुकसानही
गुड. ये देखो हमने पेंटिंग का ऑर्डर लिए है,
150 रुपया रोज.
होईल. मग तिला लेबर बोलवा आणि त्या वाड्याच्या हातानं सगळं करून घ्या, हे सगळं झालं असतं.
150 रुपये रोज. झाँक दी मैंने, अभी फिलहाल तो झाँक दी मैंने, अब उधर जाऊंगी तब उधर का करूंगी, पहले इधर का कर लूंगी फिर खाली हो जाऊंगी.
म्हणून मी तो विषय सोडून दिला आणि जागेवरच घासून दिली त्यांची. ती रॅक खूप धुळाजलेली होती, भांडे खूप सारे धुळाजलेले आहे, तरी पण मी कामाला सरत नाही.
ये हमने ऑर्डर लिए. ये हमारी दीदी देखो, ये दीदी है हमारी, हमारी दीदी से देखो काम नहीं होते ज़्यादा.
हा, या ताई आहेत, या माझ्या शेजारी राहायच्या आधी माझ्या माहेरी,
हमारी दीदी उम्र की है, 60 साल हो गए पार.
मम्मी, बाल्टी दे.
आणि आवडतं मला
देखो तो यंग दिखती कि नहीं अभी भी.
ए लालो, बाल्टी दे बट.
अशा लोकांची.